एसबीआयनं जबरदस्त अशी योजना सुरू केली आहे. महिन्याला 591 रुपये जमा करून तुम्ही लखपती बनू शकता. तर मुंबईत धिंगाणा घालणाऱ्या फटाका सायलेन्सर वाहनधारकांवर कारवाई करण्याची मागणी होतीये. इस्रोनं अंतराळात पाठवलेल्या बियांना अंकुर फुटलेत. मिझोराममध्ये भारतातलं पहिलं जनरेशन बीटा बाळ जन्माला आलेलं आहे. मुंबईत जबड्याची हालचाल बंद झालेल्या महिलेवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत टीम इंडियाच्या गचाळ कामगिरीनंतर गावस्करांनी कोचिंग स्टाफला सुनावलंय. तर अभिनेता अल्लू अर्जुनला दर रविवारी पोलिसांसमोर हजेरी लावावी लागणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 6 जानेवारी, वार सोमवार. पॉडकास्टची पहिलीच बातमी ऐकूयात एसबीआयच्या जबरदस्त स्कीमची. महिन्याला 591 रुपये जमा करून तुम्ही बनू शकताय लखपती. देशातली सगळ्यात मोठी बँक भारतीय स्टेट बँकेनं दोन नव्या योजनांची सुरुवात केली आहे. हर घर लखपती RD योजना आणि SBI patrons FD योजना अशी याची नावं आहेत. दोन्ही योजनेतनं चांगला परतावा मिळू शकतो. हर घर लखपती योजना ही रिकरिंग डिपॉझिट योजना आहे. यामध्ये गुंतवणूकदार 1 लाख रुपयांपर्यंत गुंतवू शकतात. तर SBI patrons FD योजना ही 80 वर्षाच्या वृद्धांपासनं ते सुपर सिनियर सिटीजन्ससाठी असणार आहे. SBIनं मध्यमवर्गीयांच्या आर्थिक गरजा लक्षात घेऊन लखपती योजना आणलेली आहे. या योजनेत 1 लाख रुपये किंवा त्या पटीत पैसे जमा करता येतील. मुलांसाठी ही फायद्याची योजना आहे. शिक्षणासाठी किंवा इतर गरजा लक्षात घेऊन ही योजना तयार करण्यात आलेली आहे. हर घर लखपती योजनेत 3 ते 10 वर्षांची मुदत आहे. दर महिन्याला थोडी थोडी बचत करून ठरलेल्या मुदतीत 1 लाख रुपयांपर्यंत रक्कम जमा करता येते. महिन्याला 591 रुपये जरी वाचले तर 10 वर्षात 1 लाख रुपये होतील. तर ज्येष्ठ नागरिक महिन्याला 574 रुपयांची बचत करून 1 लाख रुपये मिळवू शकतील. दर महिन्याला रक्कम जमा करता आली नाही तर दंड होणार आहे. 5 वर्षांपेक्षा कमी कालावधीसाठी RDसाठी दर महिन्याला 9 रुपये तर जास्त कालावधीसाठी जवळपास 12 रुपये दंड द्यावा लागणार आहे. सलग 6 महिने रक्कम भरली नाही तर योजना बंद करून पैसे खात्यावर पाठवले जातात. वृद्धांसाठी पेट्रन FD योजना असून यामध्ये नव्या आणि जुन्या ग्राहकांचा विचार करण्यात आलेला आहे. या योजनेत किमान 1000 तर जास्तीत जास्त 3 कोटी रुपये जमा करता येतात. 7 दिवस ते 10 वर्षांपर्यंत याची मुदत असून मुदती आधी पैसे काढले तर दंड द्यावा लागतो.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबईत फटाका सायलेन्सर वाहनधारकांकडनं होणाऱ्या त्रासाची. मुंबईमध्ये फटाका सायलेन्सर लावणाऱ्या आणि स्टंटबाज दुचाकीस्वारांमुळे अपघाताचा धोका निर्माण झालाय, तसंच वाहतुकीलाही अडथळा होतोय. अशा वाहन चालकांवर कारवाई करण्याची मागणी केली जाते. कर्णकर्कश हॉर्न आणि सुसाट धावणाऱ्या वाहनधारकांविरोधात गेल्या वर्षी मुंबई पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली होती. वाहनांचे सायलेन्सर पोलिसांनी जप्त केले होते. वाहनधारकांना दंडही करण्यात आला होता. जप्त केलेल्या लाखोंच्या फटाका सायलेन्सरवर पोलिसांनी थेट रोलर फिरवले होते. पोलिसांनी सतत सूचना देऊनही अद्यापही हौशी वाहनधारक फटाका कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर्स वापरतायत. दुचाकी चालवताना स्टंटबाजी केली जातीये, त्यामुळे अपघातही घडले आहेत. काही वाहनधारक हे मूळ सायलेन्सर्स वापरत नसल्याचं दिसून आलंय. सण उत्सवाच्या काळात दुचाकी रॅलीमध्ये फटाका सायलेन्सरच्या दुचाकी जास्त दिसतात. पोलीस तेव्हा तातडीनं कारवाई करतात, पण काही वाहनधारक पोलिसांच्या या कारवाईला जुमानत नाहीयेत. फटाका सायलेन्सर वापरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाते. दंड भरला नाही तर त्यांना थेट न्यायालयाची नोटीस पाठवली जाते. फटाका सायलेन्सर वापरल्यास गुन्हाही दाखल केला जातोय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात अंतराळात नेलेल्या बियांना अंकुर फुटलाय त्याबद्दल. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोनं अंतराळात PSLV C60 POEM 4च्या माध्यमातून बिया पाठवल्या होत्या. काऊ पीसच्या या बियांना आता अंकुर फुटले आहेत. ऑर्बिटल प्लांट स्टडीजसाठी विकसित केलेल्या कॉम्पॅक्ट रिसर्च मॉड्यूलचा वापर केला होता. ही प्रणाली विक्रम साराभाई अंतराळ केंद्रानं विकसित केली आहे. या प्रयोगासाठी काऊपीच्या 18 बिया बंदिस्त पेटीतनं अंतराळात पाठवण्यात आल्या होत्या. याला थर्मल यंत्रणेची जोड देण्यात आली होती. पृथ्वीच्या बाहेरही वनस्पतींची वाढ व्हायला पोषक वातावरण तयार व्हावं असा संशोधकांचा प्रयत्न आहे. अंतराळात पाठवल्यानंतर काऊपीसच्या या बियांना 4 दिवसात मोड आले आहेत. त्यांना पानंही फुटली आहेत अशी आशा आहे. अंतराळात संशोधनातला हा मैलाचा दगड असल्याचं शास्त्रज्ञांनी म्हटलंय. या प्रयोगाचा फायदा भविष्यातल्या अंतराळ मोहिमांमध्ये होईल. अवकाशात कृषी प्रयोगांसाठी इस्रोचे संशोधक सुद्धा आग्रही आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या पातळ्यांवर प्रयोग सुरू आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात भारतात जन्मलेल्या जनरेशन बीटा बाळाची. 2025 ते 2039 या काळात जन्मलेल्या मुलांना जनरेशन बीटा संबोधलं जाणार आहे. भारतातल्या पहिल्या जनरेशन बीटा बाळाचा जन्म 1 जानेवारीला 12:03 झालेला आहे. मिझोरामच्या आयझॉल इथं जन्मलेल्या या बाळाचं नाव फ्रँकी असं ठेवण्यात आलेलं आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात जबड्याची हालचाल बंद झालेल्या महिलेची. तिच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. खालच्या जबड्याला कवटीशी जोडणाऱ्या सांध्याला झालेल्या टेम्पोरोमॅन्डिब्युलर जॉईंट डिस्फंक्शन या आजारानं मुंबईतली एक 36 वर्षीय महिला बेजार झाली होती. तिला तोंड पूर्णपणे उघडता येत नव्हतं. तिच्या खाण्यापिण्यावर सुद्धा मर्यादा आल्या होत्या. अखेर या महिलेवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. आता तिच्या जबड्याची हालचाल पूर्ववत करण्यात यश आलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे बॉर्डर गावस्कर ट्रॉफीची. टीम इंडियाच्या गचाळ कामगिरीनंतर गावस्करांनी सुनावलंय. भारताला 3-1 न नमवून ऑस्ट्रेलियानं बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. भारताच्या पराभवानंतर माजी क्रिकेटपटू सुनील गावस्कर कोचिंग स्टाफवर बरसले आहेत. संघाची कामगिरी सुधारत नसेल तर कोचिंग स्टाफला कायम ठेवावं का, असा सवाल त्यांनी विचारलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातनं. अल्लू अर्जुनला पोलिसांसमोर हजेरी लावावी लागणार आहे. पुष्पा 2 चित्रपटाच्या प्रीमियर वेळी चेंगराचेंगरीत झालेल्या मृत्यू प्रकरणी तेलुगू अभिनेता अल्लू अर्जुन पोलिसांसमोर हजर झाला होता. त्याला न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. दरम्यान 2 महिन्यांसाठी आरोपपत्र दाखल होईल. प्रत्येक रविवारी त्याला तपास अधिकाऱ्यांसमोर हजर राहावं लागणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.